अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी बाळचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ती म्हणजे नित्यसेवा. बघा, जवळपास 99% स्वामी भक्त स्वामींची रोज सेवा करतात, स्वामींची रोज नित्यसेवा करतात. नित्यसेवा कशी करायची हे सगळ्यांनाच माहीत आहे. पण बघा, नित्यसेवा सगळेच जण करतात, पण स्वामींचे अनुभव मात्र प्रत्येकाला येत नाही. त्याचं कारण मी तुम्हाला आज सांगणार आहे. नित्यसेवा करताना तुम्ही जर या एका गोष्टीचं पालन केलं, ही एक गोष्ट तुम्ही जर पाळली तर तुम्हाला नक्कीच प्रत्येक स्वामी भक्ताला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. बघा, स्वामी सेवेत खूप ताकद आहे. स्वामींची सेवा छोटी असो मोठी असो, स्वामींच्या प्रत्येक सेवेत ताकद आहे. अगदी नामस्मरणात सुद्धा स्वामींच्या खूप मोठी ताकद आहे. तुमच्याकडनं नित्यसेवा कोणती होत नाही तर तुम्ही फक्त स्वामींचं नामस्मरण करा, अखंड नामस्मरण करा. कोणतंही काम करताना करा, कोणत्याही प्रवासात तुम्ही असाल तेव्हा करा, कधीही उठता बसता तुम्ही स्वामींचं नामस्मरण करू शकता. त्यातसुद्धा खूप मोठी ताकद आहे आणि ती सुद्धा एक नित्यसेवाच आहे. तुम्हाला सारामृताचे रोज 3 अध्याय वाचायला जमलं नाही ना, तर तुम्ही फक्त स्वामींचं अखंड नामस्मरण करत जा, ती सुद्धा स्वामींची एक सेवाच आहे. आणि ती जर सेवा तुम्ही रोज अखंड नामस्मरण तुम्ही जर केलं स्वामींचं, तुमच्यासोबत सतत स्वामींचं सुरक्षा कवच असेल, स्वामी सतत तुमच्यासोबत असतील. पण बघा, ही सगळी नित्यसेवा करून सुद्धा बरेच भक्त असे म्हणतात की आम्ही स्वामींच्या सेवेमध्ये एवढ्या दिवसांपासून आहोत, पण स्वामींचा अनुभव आम्हाला अजून आलेला नाही. त्याचं कारण असं सांगते. बघा, स्वामींची सेवा तर आपण रोजच सगळे करतो. बघा, तुम्ही स्वामींच्या नित्यसेवेमध्ये किंवा तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये कधीपासून आला आहात, किती दिवसापासून आला आहात ते महत्त्वाचं नाही, पण तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये ज्या दिवसापासून आला आहात, आपण सगळेजण स्वामींच्या सेवेमध्ये का आलो आहोत की आपल्या सांसारिक अडचणींमधून मार्ग काढण्यासाठी, आपले दुःख संकट दूर करण्यासाठी, आपली प्रगती होण्यासाठी, म्हणून आपण स्वामी सेवेत आलेलो आहोत. प्रत्येकाच्या आपापल्या इच्छा आहेत म्हणून आपण स्वामी सेवेत आलेलो आहोत. पण बघा, स्वामींच्या फक्त सेवेत येणं, स्वामींची फक्त सेवा करणं एवढंच पुष्कळ नाहीये. स्वामींचे अनुभव तुम्हाला जर वाटत असेल की मला स्वामींचे अनुभव यावे, तर स्वामींच्या नित्यसेवेमध्ये तुम्हाला ही एक गोष्ट नक्कीच पाळावी लागणार आहे. ती गोष्ट म्हणजे नक्की काय ते बघा. बघा, स्वामींच्या सेवेमध्ये येताना अगदी पहिल्या दिवसापासून, आपल्याला पहिल्या दिवसापासून तुम्ही ज्या दिवसापासून स्वामींची सेवा सुरू करताना त्या दिवसापासून स्वामींना तुम्हाला सर्वस्व मानावं लागतं. नुसतं मानायचंच नाही तर अंतःकरणापासून तुम्हाला मानायचं आहे. फक्त स्वामी सर्वस्व आहे असं म्हणून होत नाही, तुमच्या आतून तो आवाज आला पाहिजे, तुम्हाला अंतःकरणापासून वाटलं पाहिजे की स्वामी माझे सर्वस्व आहेत. बघा, मी माझा अनुभव तुम्हाला सांगते. ज्या दिवसापासून मी स्वामी सेवेत आली त्या पहिल्या दिवसापासून मी स्वामींना सर्वस्व मानत होते. मला माहीत नव्हतं की स्वामी मला अनुभव देतील की नाही, माझी इच्छा पूर्ण होईल की नाही, मला स्वामी अनुभव कधी देतील हे सुद्धा मला माहीत नव्हतं. पण त्या पहिल्या दिवसापासून स्वामींना मी सर्वस्व मानत होते. जणू काही त्या पहिल्या दिवसापासून स्वामी माझ्या कुटुंबाचा एक हिस्सा होते, माझ्या कुटुंबातला एक सदस्य होते असं मी स्वामींना मानत होते. आणि आपण स्वामी सेवेत येणारे कोण आहोत हे मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत असते की स्वामीच आपल्याला त्यांच्या सेवेत आणत असतात. आपलं काहीतरी पुण्य असेल म्हणून आपण स्वामींच्या सेवेत आलेलो आहोत. मग तुम्हाला पण ह्याच गोष्टीचं पालन करायचं आहे की तुम्हाला स्वामींच्या सेवेत तुम्ही जेव्हा येतात ना, जरी तुम्हाला आतापर्यंत ही गोष्ट तुम्हाला वाटली नसेल पण आजपासून तुम्ही स्वामींना सर्वस्व माना, अगदी अंतःकरणापासून माना. बघा, स्वामींचा तुमच्याकडे फोटो असेल, मूर्ती असेल, आपल्या घरातल्या सदस्यांवर, आपल्या कुटुंबातल्या व्यक्तींवर जसा आपला विश्वास असतो ना, तसा विश्वास आपला स्वामींवर पाहिजे. आपल्या घरातले सदस्य आपल्यासाठी जेवढे जीव की प्राण असतात तेवढे स्वामी आपल्यासाठी असले पाहिजे. स्वामींना एक नातं तुम्हाला द्यायचं आहे, तुम्हाला हृदयापासून स्वामींपर्यंत पोहोचायचं आहे. फक्त वरवर सेवा करायची, वरवर वाचायचं, वरवर फक्त नामस्मरण करायचं आणि झालं असं होत नाही. तुम्हाला भक्ती म्हणजे काय, खरी भक्ती म्हणजे काय, हृदयापासून ती निघाली पाहिजे. आपण जेव्हा एखादी गोष्ट अंतःकरणापासून करतो ना, तेव्हा ती थेट आपल्या परमेश्वरापर्यंत पोहोचत असते. आपण स्वामींची सेवा हृदयापासून जेव्हा करतो तेव्हा ती थेट स्वामींपर्यंत पोहोचत असते, स्वामींच्या चरणांपर्यंत पोहोचत असते आणि आपसुकच स्वामी त्या सेवेचा स्वीकार करतातच. तुम्ही वरवर वरवर फक्त सेवा करत आहात, नामस्मरण करत आहात, स्वामी तुम्हाला त्या सेवेचं पण फळ देणार. पण बघा, जेवढं तुम्ही मनापासून करणार ना, जेवढं तुमच्या मनापासून तुम्ही स्वामींना मानाल, स्वामींना ज्या दिवशी तुम्ही सर्वस्व मानाल ना, त्या दिवसापासून तुमचे दिवसच पालटतील, हे मी तुम्हाला सांगते. बघा, हा प्रश्न तुम्हीच तुमच्या मनाला विचारा. जेवढा आपण आपल्या घरातल्या व्यक्तींवर, आपल्या घरातल्या सदस्यांवर आपण जेवढा विश्वास ठेवतो तेवढाच विश्वास आपण स्वामींवर ठेवत आहोत का, हा प्रश्न तुम्ही तुमच्या मनाला विचारा. जर उत्तर हो असेल ना तर अतिशय उत्तम आहे. आणि बघा, आपल्या घरातल्या सदस्यांवर पण एवढा विश्वास नसो तेवढा विश्वास आपला स्वामींवर पाहिजे. स्वामींवर एवढा विश्वास पाहिजे ना की स्वामी जे काही करतील ना ते माझ्यासाठी चांगलंच असणार आहे, भले ती चांगली गोष्ट असो वाईट असो. आज मला स्वामींनी जरी हे दिलं नाही तर त्यामागे काहीतरी स्वामींचा काहीतरी हेतू असणार आहे.
ही गोष्ट आपल्याला समजली पाहिजे. फक्त मला पाहिजे आहे पाहिजे आहे, स्वामींनी जर आपल्याला एखादी गोष्ट नाही दिली म्हणजे स्वामींना ती आपल्याला गोष्ट नाही द्यायची हे आपण मान्य केलं पाहिजे. आणि बघा, योग्य वेळ आल्याशिवाय आपल्याला कोणतीच गोष्ट मिळत नाही. जेव्हा आपल्या आयुष्यात योग्य वेळ येते ना, त्या योग्य वेळेलाच आपल्याला सगळ्या गोष्टी मिळत असतात. आणि स्वामी सेवेत एवढी ताकद आहे की ती योग्य वेळ तुमच्यापर्यंत स्वामी घेऊन येतातच. जरी ती योग्य वेळ तुमच्या आयुष्यात नसेल तर स्वामी ती स्वतः घेऊन येत असतात, पण तुमच्यासाठी ती गोष्ट सुद्धा योग्यच पाहिजे. तुमच्या त्या गोष्टीने तुमचं चांगलंच होणार असेल तरच स्वामी तुम्हाला ती गोष्ट देतील, नाहीतर देणार नाहीत. तुम्ही कितीही स्वामींना प्रार्थना करा, नवस करा त्याच गोष्टीसाठी, जर तुमच्यासाठी ती गोष्ट चांगली नसेल तर स्वामी तुम्हाला काहीही झालं तरी ती गोष्ट देणार नाहीत. कारण स्वामींना तुमची काळजी आहे, स्वामींना तुमचं भविष्य, वर्तमान, भूत सगळं काही माहीत आहे. आपण फक्त आजचा विचार करतो, आपण भविष्य काळाचा कधीच विचार करत नाही की ही गोष्ट माझ्यासाठी पुढे चालून चांगली ठरणार आहे की नाही. आपण फक्त आजचं सुख बघतो. पण स्वामी आपल्या भक्तांचा अगदी शेवटपर्यंत विचार करतात की माझ्या भक्ताला भविष्य काळात या गोष्टीचा कोणताही त्रास होणार नाही ना, हे स्वामी बघत असतात आणि मगच ती गोष्ट आपल्याला देतात. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि म्हणून स्वामींना तुम्ही जेव्हापासून सेवेत येता ना त्या पहिल्या दिवसापासून स्वामींना सर्वस्व माना. आता पण जर तुम्ही असं केलं नसेल तर आजपासून, ज्या दिवसापासून तुमच्यासमोर हा व्हिडिओ येईल तेव्हापासून स्वामींसमोर जाऊन बसा, स्वामींना हृदयापासून हाक मारा, स्वामींना सांगा की स्वामी तुम्ही माझ्यासाठी सर्वस्व आहात, तुम्ही माझ्या आयुष्यात जे काही निर्णय घेणार ते मला सगळे काही मान्य आहेत आणि मी तुमच्यावर सगळं माझं आयुष्य सोपवलं आहे. आता जबाबदारी तुमची आहे की मला काय द्यायचं काय नाही द्यायचं. जरी तुम्ही मला काही गोष्टी नाही दिल्या तरी मला मान्य आहेत, कारण की त्यात माझंच कुठेतरी भलं असणार आहे. तुम्ही एवढं तर स्वामींना बोलून बघा, अगदी शांतपणाने स्वामींसमोर बसा आणि एवढं बोला, बघा तुम्हाला अंतःकरणापासून तुम्हाला किती प्रसन्न वाटतं आणि तुमच्या डोक्यावरचं किती ओझं हलकं होतं जेव्हा आपण स्वामींसमोर अशा रीतीने बोलतो. बऱ्याच स्वामी भक्तांचं फक्त असं झालेलं आहे की फक्त सेवा करायची, सेवा करायची आणि अनुभव कधी येतो, अनुभव कधी येतो, अनुभव कधी येतो हा विचारच करू नका. अनुभवाचा अजिबात विचार करू नका की अनुभव कधी येईल. तुम्ही फक्त सेवा करा, स्वामींना सर्वस्व माना, अनुभव तुम्हाला येणारच आहे. त्या अनुभवाचा विचार तुम्ही करूच नका की मला अनुभव कधी येईल, मला फळ कधी मिळेल, हा विचार करून कधीच सेवा करू नका, नाहीतर तुम्हाला फळ कधीच मिळणार नाही. फक्त स्वामींची सेवा करत राहा, सेवा करत राहा अगदी मनापासून. मी तुम्हाला सांगितलं की स्वामींना सर्वस्व माना, आपल्या कुटुंबातली एक व्यक्तीच काय. बघा, आम्ही माझ्या कुटुंबामध्ये ना मी सगळ्यात आधी स्वामी सेवेमध्ये आली होती आणि आज सगळं कुटुंब स्वामी सेवा करत आहे. यावरून तुम्हाला समजेल की स्वामीच्या सेवेमध्ये आपल्या कुटुंबातली जरी एक जरी व्यक्ती असती तर अख्खं कुटुंब स्वामी भक्त व्हायला वेळ लागत नाही. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा की स्वामींच्या सेवेत आपण जर आलेलो आहोत ना तर त्यांचे अनुभव आपल्याला येणारच आहे, प्रचिती येणारच आहे.
स्वामी कधी आपली सेवा वाया जाऊ देणार नाहीत. पण तुम्ही हा विचार करू नका की मला अनुभव कधी येतील म्हणून तुम्ही सेवा करू नका. तुम्ही सेवा ही फक्त हृदयापासून करा. अनुभव तुम्हाला कधी द्यायचे, फळ कधी द्यायचं हे स्वामी ठरवतील, कारण त्यांच्याशिवाय काहीच होत नाही या जगात. आपण फक्त सेवा करणार, आपल्याकडनं सेवा करून घेणारे पण तेच आहेत. म्हणून आपलं काम आहे सेवा करणं, तेवढंच आपण मनापासून अगदी हृदयापासून करावं आणि अनुभव कधी येईल असा विचार न करता तुम्ही फक्त सेवा करत राहा. रोजची नित्यसेवा तुम्ही करताना तुम्ही नित्यसेवा पण अशा रीतीने करा की मला स्वामी माझे सर्वस्व आहेत आणि स्वामींसाठी आपल्याला सेवा करायची आहे. आपल्या कुटुंबातल्या व्यक्तींसाठी, पती असेल तर पत्नीसाठी, पत्नी असेल तर पतीसाठी, आपल्या मुलाबाळांसाठी आपण किती धडपडत असतो, त्यांच्यासाठी आपण किती आपल्या जीवाचं रान करतो, त्यांना प्रत्येक गोष्ट मिळाली पाहिजे याचा आपण विचार करत असतो. तसं आपण स्वामींबद्दल कधी विचार करतो का की स्वामींना पण काय पाहिजे आहे, काय हवं आहे? आपण फक्त स्वामींना मागतच राहतो. स्वामींना आपल्याकडनं काहीच नको आहे, स्वामींना फक्त आपल्याकडनं खरी भक्ती हवी आणि तीच आपण देत नाही. खरी भक्ती तुम्ही करायला सुरुवात तर करा, बघा तुम्हाला स्वामी काय काय देऊन जातात. तुम्ही साधी एखादी छोटी जरी सेवा केली ना तरी तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात, जेव्हा तुमची भक्ती ही खरी असते. आपले कर्म चांगले ठेवून स्वामींच्या सेवेमध्ये सातत्य ठेवून, स्वामींची रोज आठवण काढून, स्वामींचं नामस्मरण करून, स्वामींना सर्वस्व मानून हृदयापासून स्वामींची भक्ती करा. बघा स्वामी तुमचं पाऊल कधीच चुकीच्या दिशेने पडू देणार नाहीत. तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतीलच, त्यात काहीच शंका नाही, तीळ मात्र सुद्धा शंका नाही. लक्षात घ्या, फक्त आपली भक्ती ही खरी हवी. खरी भक्ती म्हणजे काय, तर हृदयापासून केलेली भक्ती, आपले कर्म चांगले ठेवून, दुसऱ्यांबद्दल कधीही वाईट विचार करायचा नाही. स्वामी ठरवतील की कोण कसं आहे. आपण आपले कर्म चांगले ठेवायचे, कष्ट प्रामाणिक ठेवायचे, आपली सेवा प्रामाणिक ठेवायची आणि सेवा रोज करायची, पण हृदयापासून करायची, मनापासून करायची, स्वामींशी एक हृदयापासून कनेक्ट व्हायचं. बघा, जेव्हा आपण अंतःकरणापासून स्वामींची भक्ती करतो ना, तेव्हा आपोआप आपल्या मनात मन भरून येतं स्वामींसाठी. आपल्याला समजतं की स्वामी आपल्याला काय देत आहेत. स्वामींना हेच आपल्याकडनं हवं आहे की आपल्याकडनं स्वामींना फक्त खरी भक्ती हवी आहे, तीच आपल्याला द्यायची आहे. बघा, चमत्कार हे आपोआप घडू लागतील, त्याला तुम्हाला वाट बघण्याची गरज पडणार नाही. तुम्हाला अनुभवसुद्धा स्वामींचे लगेच येत राहतील, तुम्हाला फळही मिळेल. फक्त स्वामींवर तुम्ही विश्वास ठेवा. एवढा विश्वास ठेवा ना की काही जरी झालं तरी स्वामी आहेत, स्वामी आहेत असं जरी तुम्हाला म्हटलं ना, तुमच्यासमोर एखादा संकट येऊन उभं आहे आणि तुम्हाला जर कोणी म्हटलं की स्वामी आहेत, तरी तुम्हाला खूप मनाला आधार वाटला पाहिजे.
एवढा विश्वास आपला स्वामींवर पाहिजे आणि तेवढा विश्वास ठेवा. मी तुम्हाला माझं सांगितलं की प्रत्येक पहिल्या दिवसापासून मी स्वामींना सर्वस्व मानलं आणि याचं अपेक्षा कधीच केली नाही की मला फळ कधी मिळेल, मला अनुभव कधी येईल, ही अपेक्षा मी स्वामींकडनं कधीच केली नाही. तुम्ही सुद्धा जर असं वाटत असेल की तुम्हाला की मला स्वामी अनुभव कधी देतील, फळ कधी देतील, तर ही अपेक्षा करू नका. स्वामींना तुम्हाला फळ द्यायचंच आहे, अनुभव द्यायचेच आहेत, पण योग्य वेळ आल्यावर. तुम्ही फक्त फळाची अपेक्षा करून स्वामी सेवा करू नका. हीच गोष्ट लक्षात ठेवा. नित्यसेवा करताना सुद्धा आपल्याला हेच करायचं आहे. स्वामींची रोज तुम्ही नित्यसेवा जी करतात, छोटी असो मोठी असो, फक्त हृदयापासून सेवा करा. अनुभव कधी द्यायचा, तुम्हाला चमत्कार कधी दाखवायचे, फळ कधी द्यायचं त्या सेवेचं, हे स्वामी ठरवतील आणि स्वामी तुमची सेवा कधीच वाया जाऊ देणार नाही. तुम्हाला एक ना एक दिवस त्या सेवेचं फळ 100% मिळणारच, त्यात काही शंका नाही. तर चला, ही खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामी महाराजांनी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.